तीन ऑगस्ट श्रीराम जय राम जय जय राम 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 भगवंत एकरूप झाल्यावर सर्व आनंदच आहे भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही जिथं दुःखच नाही तिथं आनंद हा शब्द तरी सांगायला कोण असणार आहे अनन्य भक्त व्हावं आणि तो आनंद पाहावा भक्ताला सर्वच ठिकाणी आपण आहोत असं दिसतं म्हणजे सर्व चराचर वस्तू तो भगवत रूपच पाहत असतो एखाद्या खोलीत सर्व बाजूने आरसे ठेवलेले असले तर कुठेही पाहिलं तर आपल्याला काय दिसेल आपल्या स्वतःशिवाय दुसरं काहीच दिसणार नाही म्हणजे सर्व ठिकाणी एक भाव झाला तिथं दुःखाचं कारणच नाही तिथं सर्वच आनंद असतो त्याप्रमाणे भक्त भगवंताशी एकरूप झाला तिथं आनंदाशिवाय दुसरं काय असणार जे याप्रमाणे जगात वावरतात ते आपल्या आनंदात राहून सुद्धा इतर लोकांप्रमाणे वागत असतात तुकारामाने अशा स्थितीत राहून लोकांना सन्मार्ग दाखवला समर्थांनी सुद्धा ती स्थिती सांभाळून सर्व जगाचा व्यवहार केला आणि इतर लोकांना आपल्या पदाला नेलं आपण कधी त्या आनंदाकडे जाण्याचा मार्ग पाहिलेला नाही आणि म्हणून ज्यांनी तो आनंद पाहिला आहे आणि जे सदैव त्या आनंदातच राहतात त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागणं हेच श्रेयस्कर आहे म्हणजेच गुरु आज्ञेप्रमाणे वागावं आपल्याला वाटाड्या भेटला म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवून आपण चालतो त्याप्रमाणे गुरूंच्या वचनावरती विश्वास ठेवून आपण वागावं म्हणजे आपलं हित होतं एखाद्या आंधळ्या माणसानं साखर समजून जर मीठ खाल्लं तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही त्याप्रमाणे आनंद मिळेल या कल्पनेनं आपण विषयाची संगत धरली पण त्यापासून दुःखच प्राप्त झालं पुष्कळ वस्तू मिळाल्या तर त्यानं पुष्कळ सुख मिळतं असं मानणं हा भ्रम आहे खरं किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचं सनातन सुख आहे ते सनातन वस्तूपाशीच म्हणजे भगवंतापाशीच असतं आपण भगवंताचे झालो तर सुखी होऊ तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसा आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावं लागतं आपण प्रपंच दुसऱ्याचंच करतो आपला करतच नाही एखाद्या शेतापेक्षा कुंपणालाच जास्त खर्च यावा त्याप्रमाणे आपण आपल्या मूळ स्वरूपापेक्षा आपल्या उपाधींचीच जास्त आरास करतो आपण सर्व मिळवतो पण सर्व ठेवून जावं लागतं आपल्या फायद्याचं केलं तरच आपला प्रपंच भगवंताचं स्मरण तेवढाच आपला प्रपंच आपण आईबापांवर बायकांवर मुलांवर नौर, नातेवाईकांवर शेजाऱ्या पाजाऱ्यांवर सुखासाठी अवलंबून राहिलो तर सुखी होणार नाही आपलं दुःख किंवा यातना जर कोणी नाहीशा करत नाही तर मग दुसरा कोणी आपल्याला सुख देईल ही कल्पना कशी खरी ठरेल परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा मी त्याचा व्हावं ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावं जानकी जीवनस्मरण जय जय राम